नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जसं आपण ठरवलं होतं नवरात्री सुरू होण्याच्या आधी की आपण नऊ देव्यांना आपण जाणार आहोत आणि प्रत्यक्ष दर्शन घेऊन तिथले व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आपण देव्यांचे दर्शन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो आज सप्तमी आहे आणि सप्तमीचा हा सातवा व्हिडिओ आहे माझा. मी आज आलेलो आहे सुलाई मातेला, जी आहे उंटावद येथे आणि खूपच छान असं वातावरण आहे इथे आणि खूप छान असं निसर्गरम्य ठिकाणी असे वसलेलं हे ठिकाण आणि अतिशय प्रसन्न वाटतं आणि इथे आल्यावर तुम्हाला एक नवीनच ऊर्जा प्राप्त होते. आणि माझ्यासोबत आता पूर्ण देवस्थानाची माहिती सांगण्यासाठी BK वाणी सर आहेत, जे चाळीसगावचे आहेत आणि इथली जी उत्सव समिती आहे त्याचे ते प्रमुख आहेत. सर्व काही जे उत्सव वगैरे होत असतात ते त्यांच्याच मार्गदर्शनाखाली इथे अतिशय उत्साहात साजरे होतात. सो त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या देवीविषयी पूर्ण संपूर्ण माहिती. सो सर, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलला. खूपच छान वाटतं इथे दर्शन घेऊन प्रथमतः तर, आणि खूप छान असं तुम्ही मेंटेन देखील केलेलं आहे मंदिर आणि मी बघितलं छान असा भव्यदिव्य जो आहे तो सभामंडप देखील इथे तयार केलेला आहे तुम्ही. सो काय तुमचे मानस आहे आणि या देवस्थानाविषयी आम्हाला पूर्ण संपूर्ण माहिती सांगा सर.
हे पूर्वी खाली जुनं मंदिर होतं.
बरं.
आणि त्या ठिकाणी फक्त गोटे गोटे होते आणि ही जी जागा होती एका मारवाडीची होती. पूर्वीच्या काळी इथे यायचं असेल तर आम्हाला बैलगाडीवर यायचं असेल तर त्या नदीतून यावं लागायचं आणि गुडघ्या इतक्या चिखलातून गाड्या आणावं लागायचं. पण दळणवळणाची साधनं वाढली, त्यामुळे आता या ठिकाणी आम्ही लवकरात लवकर STN म्हणा, स्वतःच्या वाहनाने इथे लवकर येऊन पोहोचू शकतो. आणि ही जागा आमच्या जुन्या भक्तांनी, सिनियर लोकांनी ही जागा 4,51,000 रुपयाला हे सर्व 12 एकरचा परिसर विकत घेतला आणि गेल्या 25 वर्षापासून या जागेचा विकास करायला सुरुवात झाली. 1995 साली या जागेची मुहूर्तमेढ झाला आणि या ठिकाणी जे भव्य दिव्य मंदिर दिसतंय त्या मंदिराची उभारणी केली. या मंदिराचे सुरुवातीचे आर्किटेक्ट होते सूर्यकांत वाकलकर, त्यांचा हा तो प्लॅन आहे आणि ह्या प्लॅननुसार या ठिकाणी संजय येवले, कैलासवासी संजय हरी येवले यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बरंचसं काम झालं.
बोला बोला.
आणि आता गेल्या जानेवारी महिन्यापासून कैलास बाबूलाल वाणी, हल्ली मुक्काम पुणे, हे आता सध्याचे अध्यक्ष आहेत. यांचा असा मानस आहे की या ठिकाणी हा जो 12 एकरचा परिसर आहे तो जास्तीत जास्त वेगाने आणि लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. त्याची सुरुवात मुहूर्तमेढ झालेली आहे. गेल्या 3 महिन्यापासून या ठिकाणी 12 एकरच्या कंपाऊंडचं काम चालू आहे. अर्ध्यावरचं काम झालेलं आहे. लवकरात लवकर ते पूर्ण करून ते या ठिकाणी एकदा गेटला कुलूप लागलं म्हणजे या ठिकाणी सुरक्षितता राहील. आणि गावांचा असा मानस आहे की हा जो परिसर आहे या परिसरामध्ये एक प्रकारचं पर्यटन स्थळ व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. सरकारच्या दरबारकडून जास्तीत जास्त निधी कसा मिळवता येईल, आता जे 16 देवींचं जे काही मंडळ तयार झालेलं आहे त्या मंडळाच्या माध्यमातून म्हणा किंवा अन्य मार्गातून भक्तांच्या निधीतून या मंदिर परिसराचा जास्तीत जास्त विकास कसा होईल याकडे त्यांचं लक्ष आहे. आता ही जी मूर्ती आहे, ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती राजस्थानहून आणलेली आहे.
खूपच छान. हां हां हां.
बरं.
बाबूलाल शंकर येवले रोंजाणेकर यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे.
कधी आणली ही तुम्ही मूर्ती?
साधारण 1995च्या सुमारास या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा झालेली आहे.
बरं.
या ठिकाणी भक्त येतात. हा चांदीचा मखर एका भक्ताने दिलेला आहे, चांदीची छत्री एका भक्ताने दिली.
बरं.
देवीच्या अंगावरती जे दागिने आहेत, त्या दागिने जवळजवळ 50 लाखाच्या आसपास रकमेचे दागिने आहेत. हे सर्व भक्तांनी या ठिकाणी डोनेट केलेले आहे. आणि या ठिकाणी वर्षातून 3 कार्यक्रम होत असतात, नवरात्र, त्रिपुरा आणि चैत्री. चैत्रीच्या वेळेला तर तो आमच्या 16 देवींमध्ये कुठेच होत नसेल कदाचित माझ्या माहितीप्रमाणे. तर या ठिकाणी सार्वजनिक बोन्यांचा कार्यक्रम होतो. बरोबर 12 वाजता या ठिकाणी सगळ्या बोन्यांना नैवेद्य दाखवून 5 आरत्या एकत्रित केल्या जातात. तो नयनरम्य देखावा संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होत असतो आणि सर्वजण त्याचं मोठ्या प्रमाणात कौतुक करतात.
क्या बात आहे, खूपच सुंदर वाटतं. आणि मला एक सांगा, ही देवी जी आहे ती कोणत्या कोणत्या कुलांची असते, म्हणजे असतात?
हां, हे दैवत जे आहे हे 4 प्रकारचे कुळ आहेत आमचे, येवले, पुरकर, वाकणकर, नावरकर आणि काही प्रमाणात थोड्या प्रमाणात मैंद लोकांची ही देवी आहे.
महिने.
वाणी लोकांच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही समाजाची ही देवी नाही, हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
अच्छा, आता जर इथे कोणी आलं तर इथे काही राहण्याची सोय वगैरे केली का तुम्ही?
या ठिकाणी 8 रो हाऊस बांधलेले आहेत, इकडे 2 रो हाऊस बांधले आहेत, एक ऑफिस बांधलं आहे, वरती बैठकीची व्यवस्था आहे. इथे चैत्रीच्या वेळेला साधारणतः 3-1 हजार लोकांचा मॉब जमतो.
अच्छा,
सगळ्यांना या ठिकाणी मंडप टाकून राहण्याची व्यवस्था केली जाते. आणि गेल्या वर्षापासून आम्ही त्या भक्तांना पुरणपोळ्यासुद्धा तयार करून देतो आहे त्या अशा पद्धतीने या ठिकाणी आहे.
अरे वा. आणि ऑड दिवशी आलं तर इथे जर राहण्याची सोय होऊ शकते का?
हो, राहण्याची सोय होऊ शकते, परंतु आता भविष्यात आमचा मानस असा आहे.
ते चार्जेबल आहेत का?
हां, नाही, अजून तर काही सुरू केलं नाही.
चार्जेबल आहे ते?
कोणी कोणी भक्त आला तर या ठिकाणी हे गुरुजी आणि ते व्यवस्थापक आहे, हे सगळे ते व्यवस्था करतात. परंतु आम्हाला आता भविष्यात लवकरच या ठिकाणी अन्नदान योजना सुरू करायची आहे की आलेल्या भक्तांना या ठिकाणी कुठे खेडेगाव असल्यामुळे इथे चहासुद्धा मिळत नाही, म्हणून त्यांना या ठिकाणी चहा पाणी नाश्ता जेवणाची व्यवस्था करण्याचा मानस आहे.
बरोबर.
लवकरच ते सुरू करायची इच्छा आहे.
आणि हां
अजून एक वैशिष्ट्य, या मंदिराच्या पाठीमागे जर तुम्ही आपण गेलात, मंदिराच्या बरोबर पाठीमागे गेलात तर त्या ठिकाणी जर टाळी वाजवली तर तुम्हाला प्रतिध्वनी ऐकू येईल.
हां, अच्छा,
भारतात फक्त 3च ठिकाणी आहे.
कुठे एक्झॅक्टली कुठे?
वेरूळचं कैलास लेणं, विजापूरचा गोल घुमट आणि हे सुलाई मातेचं पाठीमागचा भाग.
म्हणजे तिथे जर टाळी वाजवली तर कुठे आवाज येतो?
तिथंच ऐकू येतो तुम्हाला, प्रतिध्वनी ऐकायला मिळेल. तिथं ओम केलं ते आपल्याला ओमचा आवाज ऐकू येईल.
आता आपण बघूया.
हे बघा,
हां, हे बघा, हे ऍक्च्युली इथे प्रतिनिधित्व हे आता आपल्याला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन.
हा स्पॉट आहे बघा. हे बघा, टाळ्या वाजल्यानंतर तुम्हाला ऐकू येईल आला आवाज.
हां हां, आला आला आला.
आणि हा एवढाच परिसर आहे. जसं जसं आम्ही देवीचं पावित्र्य पाहतो तसं तसं हा भाग एक्सपांड होत चाललेला आहे.
अच्छा,
आणि या ठिकाणी देवीचं पूर्वी पावित्र्य पाळलं जायचं नाही.
इथे आवाज द्या बरं, ऐक आवाज.
हा इथे पण येईल ना बघा. ओम ओम.
हा प्रतिनिधी येतो.
अशा प्रकारचं या देवीचं वैशिष्ट्य आहे.
अरे.
आणि ते गोल घुमट आणि विजापूरचं गोल घुमट आणि वेरूळचं कैलास लेणं, तिथे घुमटाकार भाग आहे. हा इथे ओपन आहे. हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
हा, इथे.
आणि हे जागरूकतेचं
क्या बात आहे. आणि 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 हे तुम्हाला शोध कसा लागला हा अचानक?
असं एकाच दिवशी काय झालं, इथं कोणीतरी बसलं होतं, बोलता बोलता त्यांना मला वाटलं की ते आवाज का बरं घुमतो, मग ते आम्हाला त्यांनी सांगितलं, तेव्हापासून आम्ही समजायला लागलो की इथे असं असं आहे. बरेचसे बरेचसे समाजाचे प्रतिष्ठित लोक आले, त्यांनाही सगळं सांगितलं.
क्या बात आहे.
सुनील तात्या नेरकस आले, ते पण आले.
हा हा हा
दरवेळा ते पाहतात की हा एक तुम्हाला जागृततेचं लक्षण आहे, हे सर्वजण त्या ठिकाणी.
क्या बात. हे नवीन होतं आमच्यासाठी का हो मामा? हा.
आणि हे कुठल्याही देवीला तुम्हाला हे असं बघायला मिळेल असं मला वाटत नाही.
नाही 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 नाही. क्या बात आहे. या पुढे या.
सुलाई माता सुलाई माता की सुलाई माता की सुलाई माता की.
सुलाई हे काय व्हायब्रेट होतं ना? व्हायब्रेट होतं ना?
इथपर्यंत येईल इथून.
व्हायब्रेट. आज आलेलो होतो आपण सुलाई मातेच्या दर्शनाला आणि खूप छान दर्शन झालेलं आहे. मला सरांनी खूप छान माहिती सांगितलेली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि ही त्यांची सर्व जे आहेत सेवेकरी म्हणता येईल आपल्याला, सर्व सेवा देत असतात मनोभावे. सो आपल्याबरोबर सर नाव काय?
रमेश वाकलकर.
वाकलकर सर आहेत आपल्या.
राजेंद्र येवले.
हो, आणि मी आलो होतो आज आमच्या मामांबरोबर, अनिल मामा, अनिल येवले, जे चाळीसगावचे आहेत. आमच्या आजी अक्का ज्यांना म्हणतो, आई आणि माझी वाईफ आणि मुलीबरोबर आलो होतो. खूप छान वाटलं इथे येऊन. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जे देवीचं दर्शन आहे ते सर्व दूरपर्यंत पोहोचवूया. इथेच थांबतो. धन्यवाद. सुलाई माते,
सुलाई माता की जय.
सुलाई माते की जय.
माता वनवाये सजना संकटी पावावे देवानी रक्षावे तुरवर वंदना.